आणि या रस्त्यासाठी तहसीलदार साहेबाला कमसे कम 4 ते 5 वेळेस 2-2.5 महिन्यापासून सांगत आहे. त्यांनी थातूर मातूर बटगरं टाकून दिले आणि गड्डे जसेच्या तसेच ठेवले. शेतीचं जे अवजार सामान आहे, सिंटॅक्स आहे, पंप आहे, याचं पण नुकसान झालं आणि माझ्या tractor चं पण नुकसान झालं आहे. आम्ही चाललो होतो फवारायला शेतीमध्ये आणि शेतात जाता जाताच ह्या रस्त्यात आमच्या सिंटेक्स होत्या टालीमध्ये आणि रस्त्याची दुर्व्यवस्था तुम्ही पाहूनच राहिले. इथं टालीचं एक चाक अंदर गेलं आणि टाली पलटी झाली. आणि या रस्त्यासाठी तहसीलदार साहेबाला कमसे कम 4 ते 5 वेळेस 2-2.5 महिन्यापासून सांगत आहे. त्यांनी थातूर मातूर बटगरं टाकून दिले आणि गड्डे जसेच्या तसेच ठेवले. आणि त्यांना म्हटलं तर बस केलं आहे, करतो आहे. आणि त्याच्यानंतर माझे सोबत मजूर होते, त्या मजुराला पण मार आहे, ते त्याचा हात फ्रॅक्चर झाला आहे. आणि माझं शेतीचं जे अवजार सामान आहे, सिंटॅक्स आहे, पंप आहे, याचं पण नुकसान झालं आणि माझ्या tractor चं पण नुकसान झालं आहे. विशेष मागण्या मग काहीच नाही, कास्तकाराचं एवढंच मागणं आहे का रस्ता चांगला करून द्या बस. आणि तुमचा रेती घाट जो आहे तुम्ही सर्वात याच्या हा रस्ता बेकार झाला आहे रेती घाटामुळं, कारण मोठे मोठे ट्रक इथून रेती घेऊन जातात आणि गड्डे करून ठेवून चालले जातात. हा रस्ता इथून 2 वर्षाआधी असं होतं का टू व्हीलर शेतापर्यंत जायची. हा वाळू डेपोमुळेच बेकार झालेला आहे, गड्डे करून ठेवले आहेत ट्रकनी आणि त्याच्यानंतर पाणी जमा होते त्या चाकुलीत पाणी जमा झालं का चाकुली नरम होते आणि तिच्यात बैलबंडी असो किंवा tractor असो किंवा टू व्हीलर असो ते पलटी होऊनच जाते आणि तिच्यातला गड्डा दिसत नाही.